मोहाडी ते अंचलवाडी रस्ता हा जिल्हा परिषद अंतर्गत येतो हा रस्ता. तरी रस्त्याचा हा अंचलवाडीच्या आत जाण्यासाठी येण्या जाण्यासाठी अमळनेर तालुक्यामध्ये असून रस्ता हा फार खराब झालेला आहे. 2014-15पासून हा झालेला असून त्यानंतर हा रस्ता झालेला नाही.
रस्त्यावर खड्डे पडलेले,
सर्व रस्त्यावर खड्डे पडलेले आहेत. येणाऱ्या जाणाऱ्यांना सर्व त्रास होतो. एक अमळनेर तांचं मोहाडी आहे, गाडी चालू होती ST bus, तरी त्या रस्त्याच्या अभावी बंद पडून गेलेली आहे ती.
ती पण बंद आहे.
सगळ्यांनी फक्त आश्वासन दिलं म्हणा जाहीरनाम्यामध्ये बरं का. जाधव आप्पांनी जाहीरनाम्यामध्ये सांगितलं होतं, 2019मध्ये आश्वासन दिलं होतं की बुवा या रस्त्याचं काम पूर्ण करू. आणि त्यांची विचारपूस केली तर ते म्हणतायत की मंजूर झालेला आहे. मग मंजूर झालेला आहे, मग आम्हाला दाखवा ना हो कागदोपत्री कुठे आहे, काय आहे बरं का.
मंजूर नाही हो, काय आहे, बरोबर आहे.
या रस्त्याकडनं 90% म्हणजे 100% रहदारी अंमळनेरकडनं इकडनंच आहे. रस्त्यामध्ये एवढी परिस्थिती वाईट आहे, डबल सीट जाणार आहे एखादी महिला बरं का, दोनदा पडलेली आहे या रोडनं.
पडलेले आहे तिथं असं रस्त्यावर, बरोबर आहे.
खड्ड्यांची परिस्थिती बघा, हे बघा आता समोर एक लुणा आहे, लुण्यासमोर बरं काय फसलेली इथं.
खड्ड्यात फसलेली. मग
आमचा अन्न डांग्यांचा जास्त त्रास होतोय, कारण दिवसामध्ये काय
आमदारांना विचारलं, रामदादांना, रामदादा म्हणे मंजूर झालेलं आहे. बाबांना विचारलं, मंजूर झालेलं आहे. मग एक केव्हा होणार आहे काम? गेल्या 15 वर्षापासून या रोडाकडे दुर्लक्षच आहे बरं का.
सर्वांना सांगतो म्हणतात, कोणीच करत नाही म्हणा
सगळे हो म्हणतायत
कोणीच काम करत नाही.
आणि नुसतं लक्ष बी देत नाही, सर्व हो म्हणतात.
बस असं.
मग तुम्ही ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समितीला पाठपुरावा केला का?
मी डेप्युटी इंजिनियर वगैरे यांच्याकडे सर्वांकडे जाऊन आलेलो आहे. ते म्हणे मंजूर कोणी करेल तरच काम होईल म्हणते म्हणे.
जाधव सरकडे गेलो आहेत, रामबदानेकडे गेलेलो आहेत, कुणाल बाबाकडे गेलो, तिघांकडे जाऊन आलेलो आहेत.
म्हणजे या रस्त्याला आता कोण वाली नाही असं झालेलं आहे.
कोणी नाही असं आहे ते.
नाही नाही, कोणीच वाली नाही.
मग बाजूचा अंचलवाडी रस्ता आता पक्का आहे ना?
हो,
हो
हा तर पुढे काय पण इकडचं धुळे जिल्ह्याच्या अंडरमध्ये येणार.
हा 1.5 किलोमीटर रस्ता एकदम खराब आहे.
बरोबर बरोबर. मग शेतकऱ्यांसाठी हा एकच रस्ता आहे का आता शेतात?
हो, येणार आणि अंमळनेरला जाण्यासाठी सुद्धा एकमेव रस्ता आहे इथून.
हो, एकच रस्ता आहे या अमळनेर जाण्यासाठी. शॉर्टकट बी आणि सोयीस्कर बी, आज रस्ता जास्त त्रास देतोय.
परत 2024मध्ये रामदादा भदाणे यांनी ना जाहीरनाम्यामध्ये हा रस्ता घेतला होता बरं का.
बरोबर.
दादांना आमदारांना फोन लावला, ते म्हणतात मंजूर झालेला होईल. बाबांना सांगितलं, बाबा पण तेच उत्तर देत आहेत. मग या रस्त्याला कुणीच वाली नाही का?
या रस्त्यामुळे मग शाळेच्या मुलांना पण त्रास आहे का?
हो, शाळेच्या मुलांना बी त्रास आहे, सर्वांनाच त्रास आहे.
अहो शाळेच्या मुलांनाच काय येणारी बस, जी बस चालू होती ती सुद्धा बंद झालेली आहे.
ती सुद्धा बंद होऊन गेली ना.
बरोबर.
1 डिसेंबरला अंचलवाडी गावाची यात्रा आहे, तरी हा रस्ता फार रहदारीचा असल्याने भाविकांना फार त्रासदायक आहे हा.
भाविकांना
बरेच जण रस्त्यावर पळून गेले आहेत खड्डे मोठमोठे पडल्यामुळे. तरी हे लक्षात घेऊन रस्त्याकडे लक्ष द्यावे ही आम्ही सर्वांकडून विनंती करतोय.
हे सरपंच आहे
मोहाडी
मोडीवर
मोहाडी, मोहाडी प्र.डांगरी, तालुका जिल्हा धुळे. हा रस्त्याचे काम बघून घ्या कसं आहे.
अंचरवाडी मोहाडी.
अंचलवाडी मोहाडी असं काम केलेलं आहे यांनी.
मोहाडी.
हा रस्त्याचे काम आपल्याला करायचं आहे.
हे खड्डे.
हे खड्डे बघा, ट्रॅक्टर इथं फसून जातात.
महिने झाले, वर्ष झाले.
15 वर्ष झाले, अजूनपर्यंत काम झालेलं नाही.
मुरुमनी काहीच टाकलेलं नाही.
काहीच टाकलेलं नाही, खडी नाही, मुरुम नाही, अजूनपर्यंत काहीच यांनी केलेलं नाही. त्यामुळे आपण हे काम करावे हे आमची विनंती.
शेतकरी बांधव.
शेतकरी बांधवाची विनंती.
आपण सध्या अंचलवाडी, तालुका अंमळनेर, जिल्हा जळगाव व मोहाडी, तालुका जिल्हा धुळे या रस्त्यावर उभे आहोत. आपण पाहू शकता, हा समोरचा रस्ता मोहाडी, तालुका जिल्हा धुळे या गावाचा आहे. तसेच समोरील रस्ता अंचलवाडी, तालुका अंमळनेर, जिल्हा जळगाव या ठिकाणाचा आहे.